आमदार बच्चू कडू व भाजपा उमेदवार नवनीत राणा यांनी 24 एप्रिल रोजी अमरावतीचं सायन्स कोर मैदान सभेसाठी मागितलंय. मात्र मला मैदान सोडण्यासाठी प्रशासनाकडून दबाव टाकण्यात येतोय, मात्र मी मैदान सोडणार नाही, मोठं शक्ती प्रदर्शन 24 तारखेला करणार असा बच्चू कडू यांनी चंगच बांधलाय. 24 तारखेला केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या सभेसाठी नवनीत राणांनी हेच मैदान मागितलंय. तर जबरदस्तीने मैदानात आमच्याकडून हिसकावून घेतलं तर प्रचार सोडून उपोषणाला बसू असा इशारा बच्चू कडू यांनी दिलाय. तसेच उद्या जर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याला प्रशासन जबाबदार राहणार असा इशारा देखील बच्चू कडू यांनी दिलाय. ज्या अधिकाऱ्यांनी मैदान घेऊ नये म्हणून फोन केले त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी देखील बच्चू कडू यांनी केली आहे.
आम्ही सायन्स कोर मैदान 24 तारखेला आरक्षित केलं. 5 तारखेला अर्ज केला, तोही रिजेक्ट केला. 7 तारखेला केला, तोही त्यांनी रिजेक्ट केला. पुन्हा 12 तारखेला केला, तोही रिजेक्ट केला. आणि 18 तारखेच्या अर्जाला त्यांनी मंजुरात दिली. आता मंजुरात दिली, पैसे भरले, सगळं झालं. आता प्रशासन मात्र आमच्या कार्यकर्त्याला फोन करून दबाव आणतंय का इथे अमितजी शहा यांचे सभा आम्ही घेणार आहोत, हे मैदान तुम्हाला सोडावं लागेल. अशा प्रकारचं प्रशासनाचा दबाव हा अतिशय निवडणूक चालू असताना हा लोकशाहीला घातक आहे. म्हणजे प्रशासनानं अशा प्रकारची फोनं करून आम्हाला मैदान सोडण्याचं भाग पाडत असेल तर ते चुकीचं आहे. त्याचा निषेध म्हणून हे सभा पत्रकार परिषद घेतली आहे का प्रशासनानं अशा पद्धतीचे फोन का करावं, त्याच्यावर कारवाई करा अशा प्रकारचं पत्रसुद्धा आम्ही दिलेलं आहे. ज्या ज्या अधिकाऱ्यांना फोन केले त्यांच्यावर कारवाईचं आम्ही पत्र दिलेलं आहे. मैदान आम्ही मारलेलं आहे, मैदान आरक्षित केलेलं आहे आणि ते आमच्या नावानं आरक्षित झालेलं आहे. मैदानच नाही तर प्रहारची शिट्टीसुद्धा खासदारकीसाठी आरक्षित झाली आहे. आता कोणी जर आम्हाला वरतून फोन गिन केले तर आम्ही ते रेकॉर्ड करन आणि व्हायरल करून टाकन. याच्यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि 24 तारखेचं आमचं शक्ती प्रदर्शन आहे, सभा आहे. 24 तारखेला आमची सभा आणि रॅलीचं नियोजन आहे. आम्ही सभा घेऊन रॅली आम्ही काढणार आहोत आणि प्रहारच्या मागं किती शेतकरी शेतमजूर आहे हे आम्ही दाखवणार आहोत आणि त्याचा व्यवस्थित आमचा प्लॅन झाला आहे. सकाळी 9 वाजतापासून तर रात्री 4 वाजेपर्यंत. हे उद्या या निवडणुकीला गालबोट लागू नये याची जबाबदारी प्रशासनाची आहे. SP काय घबरावतोय मला माहीत नाही. तो ठाणेदारनं तर मला डायरेक्ट नोटीस दिली. त्यांनी नोटीसमध्ये सत्ताधारी उमेदवार वगळून विरोधी उमेदवारांच्या सभेत परवानग्या रद्द करणे, सभा उधळून लावणे, उमेदवाराची तथा कार्यकर्त्यांच्या गाड्या अडविणे, आपण कोणाची गाडी अडवली नाही, मलाच नोटीस दिली. मुद्दामहून कसं टार्गेट केलं जातं, पण नोटीस देऊन आम्हाला भयभीत करण्याचा जो प्रकार प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे, तर मला वाटतं ही प्रचंड लोकशाहीचं पतन होत आहे. निवडणुकीत काळात जर प्रशासन असं वागतंय एका पक्षाची बाजू घेतल्यासारखं, तर ते चुकीचं आहे. अरे काँग्रेसनं मुस्लिमांना दिलं काय 5 वर्ष आतापर्यंत काय दिलं सांगा ना. 48मध्ये एक आमदार एक खासदार मुसलमानाचा उभा करू शकले नाही. काय दिलं म्हणा बबलू देशमुखला विचारा बरं, मुस्लिमाला तुम्ही काय दिलं? साधी आरक्षणाची मागणी होती देशामध्ये, त्यांना ते देऊ शकले नाही. आणि आम्ही स्पष्ट बोलतोय, ते बोलते का आरक्षणाबाबत काँग्रेसवाले? अरे समाज कुठलाही असो, गरीब जो असेल तो आरक्षणाच्या वाटेकरी झाला पाहिजे. मग समाज सुखी तर देश सुखी, बलवान होईल. प्रत्येक समाज बलवान झाला तरच देश बलवान होईल ना. आम्हाला लोक म्हणते तुम्ही काय करा, आणि म्हटलं हे काँग्रेसवाल्याला विचारा किती आता काँग्रेसवाले हे निवडणूक झाल्यावर भाजपामध्ये जाईल. 20 वर्ष बच्चू कडू प्रहार, फक्त प्रहार, कोई पार्टी का पाठिंबा नाही. तुम्ही विधानसभेमध्ये रवी राणांना काँग्रेस राष्ट्रवादीचा पाठिंबा घेऊनच निवडून आले ना, एकटे थोडे आले निवडून. यांची ताकद पाठिंब्याशिवाय पक्षाशिवाय जमत नाही. आणि रवी राणाचा पक्ष त्यांच्या पत्नीनंच फोडला, स्वाभिमान पक्ष फुटला आणि भाजपमध्ये गेल्या त्या. तुम्हाला लक्षात नाही आलं वाटतंय. आता आम्ही सगळ्या इकडे शेतकरी शेतमजूर म्हणून मत मागत आहोत आणि राज्यामध्ये सगळ्या गावागावात दोन्ही पक्ष जाती जातीचे संघटन तयार करून मतं फोडण्याचा प्रयत्न करत आहे. पाटलाकडे पाटलाचे लोक पाठवतं, तेल्याकडे तेल्यांचे, माळ्याकडे माळ्यांचे, भोई समाजाकडे धनगरांचे, धनगर समाजाकडे, असे समाजाचे काही लोक प्रत्येक गावात पाठवत आहे. पायजाबे बाबा पायजाबे बाबा असं करत आहे. आणि मुस्लिमांकडे मुस्लिमचं असं सगळे इकडे आम्ही सांगत आहोत, आम्हाला जातीच्या नावावर मत देऊ नका, आम्हाला शेतकरी शेतमजूर कष्टकरी म्हणूनच मत पाहिजे. नाही दिलं तर आम्हाला काही नाराजी नाही. शेतकरी म्हणून आम्हाला मत द्या, शेतमजूर म्हणून मत द्या. एका इकडे जय श्रीराम म्हणायचं आणि हे 4-5 नेते आमचे प्रवीणजी पोटे, बोंडे साहेब, तिकडे राजू वानखडे, आधी काय साबळे, निवेदिताताई चौधरी, हे सांगायचं का आम्ही मराठेच नवनीत राणाला निवडून आणतो म्हणून. अरे तुम्ही इकडे जय श्रीराम म्हणता, सगळ्या हिंदूचं नेतृत्व करता आणि इकडे जातीचे गणितं मांडताय तुम्ही, चुकीचं आहे. ते सांगतात आम्ही नवनीत राणांना हे 5 मराठे निवडून आणतो म्हणते, तर असं बरोबर नाही आहे, हे चांगलं नाही आहे. इवन बोंडे साहेबाचं काल स्टेटमेंट असं आहे का ॲट्रॉसिटी ॲक्ट लावणाऱ्यावर तुम्ही मत मारणार का, तर असं चांगलं नाही आहे हे बोलणं. माझं असं मत आहे का या देशामध्ये भारत म्हणून आम्हाला जगता आलं पाहिजे, देश म्हणून जगता आलं पाहिजे. निवडणुकीतले लावलेले भांडणं, निवडणुकीत लावलेले जातीचे गणित देशाला घातक ठरू शकतं. आणि म्हणून दिवसात राजूभाऊ वानखडे, नवनीतजी राणा यांचा हे मराठे त्यांचं काम पाहत आहे. बोंडे अचलपूर चांदूर बाजारले पाहत आहे. प्रवीणजी हे मराठे ज्यांना इथून मुंबईपर्यंत झोडपत नाही असं म्हणणारे मराठेसुद्धा तिकडे, म्हणून ते अमरावतीत ते तिकडे त्याचं काम करत आहे. आणि समाजानं ठेका घेतल्यासारखं काम सुरू आहे. ते म्हणतात आम्हीच निवडून आणतोय ना. अरे तुम्ही हिंदू हित की बात म्हणता आणि दुसरे इकडे जाती जाती लोकांचे लोक तुम्ही पाठवता टीमा, हे हजम नाही हो रहा हे बात. आम्ही शेतकरी शेतमजूर म्हणून काम करी कष्टकरी माणसाचे मतं घेणार आणि शेतकरी शेतमजुराचं राजकारण झालं पाहिजे याच्यासाठी लढणार.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.